ज्याला भिवू नये त्याने कशाला भ्यायला पाहिजे बिंदास्त करा आणि तुमची होऊ हो द्या सगळ्या मंत्र्यांची सुद्धा होऊ द्या कोणी कोणी काय काय षडयंत्र असले तुमचेही होऊ द्या अर्धावट करू नका आणि मराठा बांधवांना सांगतो मी की मी आधीच सांगितलेले कधी आपली परवा बैठक होती त्या दिवशी की हे षडयंत्र रचायला लागलेत मला गुतवायसाठी तसे लोक यांनी तयार केले तर मुंबईत नेऊन बसविले हे मी आधीच सांगितलेलं आहे मराठा समाजाला त्याच्यानंतर मला काय बोलायचं ते मी बोललेलं आहे त्यापेक्षा सरळ सांगितलं तू इकडं काय षड्यंत्र करतो मीच तो आहे घरी येतो चल हे ये सांगितलेलं आहे परत कुणी आणलं <coughs> आणि कुठे बैठका था झाल्या या सगळ्याची माहिती त्यांच्याकडे असल्याची समोर येईल असं त्यांनी ये म्हटलं आता मग यासाठी आहे ना जर माझं सगळं खरं निघलं तर एसआयटीला मात्र देवेंद्र फडणवीसला जेलला टाकावं लागत यंत्रणा मात्र घटनेला धरून आणि कायदा धरून वापर भेऊट दाखवून लोक मध्ये टाक्यासारखे न काटा तुम्ही निष्पा पक्षपातीपणाला लढा जेणे माझ्या विरोधात लावली त्याला जेलला टाकावं लागलं कारण मला माहिती आहे <laughs> मा घरी कोण आलोय का मी चालूय कारण मी पळपटा नाहीये मला घेऊन चालले होते कारण माझ्या डोळ्यात ते सांगतो मी आता यासाठी मी सांगतो आता यंत्रणे समोर त्याचं कामच ते नारायण राणे यांनी वाटोळा करायसाठी मराठ्याच्या आई बहिणी आहेत मराठ्याचाच कोरग मराठ्यांच्या विरोधात साक्ष देत आहे तुला माहित होत याचा अर्थ त्यांनी तुला पाठवलं असत कर यांच्या दंगल म्हणून आम्ही शांततेत बसलेलो तिथं मी उपोषण करताय तिसऱ्या चौथ्या दिवसा माझ्या डोळ्यात धूर गेलाय मला सुरुवात दिसली नंतर काहीच दिसलं नाही आणि तो सांगतो दगड ठेक करायला लावली त्यावेळेस कोणालाच कोणाला माहित नव्हतं पोलिस सुरू झालं धडाधड आणायला त्याचे व्हिडिओ त्यांच्याकडे सुद्धा त्यांचे सुद्धा त्या गुप्तचर यंत्रणेचे लोक व्हिडिओ शूटिंग काढत होते हे आम्हाला आहे पहिले दिवस पहिल्या सुरुवातीपासून होते त्याचंही नाव घेऊ आम्ही ती बि नाना त्यात जर तुम्ही काटछाट केली असली तर कोण लावीन मेळच लागाना या काय काय हाणा सुरू केलं हाना म्हणायला चान्स होता पाहिजे तिथं हे माहितच नाही आणणारे माहित असलं तरी माणूस म्हणू शकतो बा आपण प्रतिकार तरी करा बचावासाठी माहितच नाही फक्त पाच सातशे एक दीड हजार जण आले आणि लॉट मध्ये घुसला आणि हाना चालू केलं आणि इतका दूर झाला काय क्षणात कोणालाच काय कोण काय झालंय कोण मग तुला जर माहित होत जातीचं वाटव करायला नारायण राणेचं ऐकून निघाला लोक गुतवाल निघाला खोटे लोक परत गुतवाल निघाला आणि तुला तरी मराठ्यांच्या पोटी जन्म घेऊन काहीतरी वाटलं पाहिजे नेत्याचं किती ऐकावं जातीसाठी काय करावं आणि ते खोटं फोटो सांगावं खरं असं सांगावं फोटो सांगावं कोण कोणाची आई बहीण काढत असेल तर सत्ताधारी असोबा विरोधक देवेंद्र फडणवीस त्यांच्या पाठीशी उभार आहेत किती वाईट वाटलं वाट? किती वाईट वाटलं वाट? आमच्या आया बहिणीच्या छातावर नाचला हा गोळ्या घातल्यावरून तुम्ही तवा नाही नाहीकर वाईट वाटलं वाट वाट वा? आज किती वाईट वाटलं वा? माझ्या आया बहिणीच्या मुंडक्यावर पाया दिले वरून मारलं वीस वीस पोलीस आणत होता एक एक, एक महिलेला उचलून त्यांच्या तुमच्या रुस्ती आय म्हणलो किती लागलं आमच्या आया बहिणी उभ्या चिरल्यात तुम्ही तवा कुठे घ्यालता या सायटी आहे सत्ता हातात आली मग दुरुपयोग करून लोक तो घ्यायला तो ह्याकडे करायला लागला का सगळे आणि तो एस आय टीला चौकशी घेऊन माझ्या आई बहिणीचे मूर्जे पडून देऊ का मी नाही पडून देणार मराठ्यांच्या आई बहिणीवर पोर हात उचलला नाही उचलून ना देणार ना तुला तो टाक जेल ला मी पन्नास वर्ष साधा भोगायला तयार आहे आमच्या आई बाईच्या के डोक्याचा चिंदार चिंदार झाल्या चेहरी बाजूने त्यांना टाके काय बोलतो पाया मोडले पाय गोळ्या आहेत पाय त्या पोरांच्या बीर माता माऊलीच्या बीर तुझ्या आईला लागल्यावर बोलशील का आणि मग तुम्हाला पोलिसाला मारलं हा त्यावेळेस मग तुम्हाला पोलिसाला मारलं मायाबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो आई बहिणी आई बहिणी तुमची असो किंवा तिथल्या मराठ्यांची असो अंतरवालीतल्या की सगळ्यांची रक्षण करा आपण आपल्या मराठीच्या आई बहिणीचं रक्षण करा त्या आई बहिणीच्या विरोधात कोणी बोलत त्याला माफ करू नका हो टोळी जमवायला त्याच्या हातात सत्ता आहे म्हणून विधान भवनात माझ्या विरुद्ध मंजुरी दी मला जेलला टाकायसाठी लगेच चौकशी सुरू याच्या हातात म्हणून मला जेलला टाकायसाठी कारण मी मराठी बोलतो सावध वा की आमदार सुद्धा मराठ्यांचे तुम्हीच मोठे केलेत हे सुद्धा तिकडून बोलायला लागलेत बाकडे वाचा वाजायला लागलेत अरे एवढे स्वार्थी म्हणताल स्वतःच्या आई बहिणी तिकडे तुकडे केलेत मुंडके मोडलेत काही काही माता मारले आणखी कमरावर चालता येत नाही अरे आमदारांना तुमची आई असेल ती बाकडे का वाजिता त्या केशी माग घ्या म्हणतोय खोट्या केशीस केल्यात मार खाऊन आई बहिणीच्या ना आई बारीक बारीक लेकरांच्या पाठीशी उभारा आपल्या स्वतःच्या जातीच्या पाठीशी उभारा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी मोठं होण्यासाठी त्याच्यासाठी काय बाकडाबाजी का मरा हो मी मरायला घेत नाही फाशीवर जायला तयार आहे पण हटत नाही ओबीसी तुम्ही मराठ्यांना लक्ष दिल्याशिवाय तू किती अन्याय करणार मराठ्यांना एकच सांगतो फक्त अर्ध्यावर सोडू नका हो तेव्हा मग मराठा समाज माझ्या मागे मराठ्यांचे नेते माझ्या पाठीशी आहेत हे सगळा डाव टाकायला मी तुम्हाला आधीच सांगितलेले आणि हेव डाव जेव्हा म्हणतो ना देवेंद्र फडणवीस की जो आरोपी साक्षीदार झालाय ह्या पोरानं मुंबईला जाताना रॅलीत जातानाच व्हिडिओ टाकलेला नारायण राणे त्यावेळेस व्हिडिओ टाकायला लावले हे षडयंत्र होतो मी सांगितलं ट्रॅप आहे असे बारा तेरा ट्रॅप आहेत रानकीर राहिले रानकीर राहिले फक्त यांनी त्यावेळेस ते वापरले नाही एकजूट फुटून देऊन यांना काहीच करता येत नाही फक्त मुलगा म्हणून माझ्या पाठीशी उभारा आणि शांत देत उभारा कारण हे हो डाव साधायला आहे सत्ता आता झेमून मराठा समाजाला दिलं म्हणतो काय दिलं साथी दिली अण्णासाहेब महामंडळ दिलं बाकीचं दाखल नाही दिलं का ते उपकार सांगायला का तुला सत्य मराठ्यांना बसवलं म्हणून दिलं काय दिलं आरक्षण मागचे पंचाहत्तर वर्ष झाले मराठी दिलं का न टिकणार गेलं कोरटात लोक आता पुन्हा आमच्या मराठ्यांच्या पोराचं वाटलं मी गोरगरीब मराठ्यांच्या करोडांचं कल्याण करायला निघालो करणार कष्टकरी मराठ्यांसाठी मी उभा आहे नोकरदार वर्ग आमचा मराठ्यांचा असणारा अडचणी द्यायला लागल्या शिक्षण करून पोर त्यांच्या नोकऱ्याला लागणार व्यावसायिक मराठा अडचणीत यायला लागला पोर शिकून त्यांचे अधिकारी व्हायना आमचा कष्टकरी शेतकरी सामान्य मराठा अडचणीत यायला लागला डबेवाल्यापासून आमदार मंत्र्यांचे सुद्धा पोर अडचणीत द्यायला लागली शिकून कोणासाठी भांडतोय मी माझ्या मुलाच्या स्वार्थासाठी मी मराठ्यां मोठे होवत म्हणून भांडतोय लक्षात असू द्या मराठी बांधवांना हे सगळं डावे षडेंद्र आहे याने बाकीच्या लगुतीले तसं मला गुताला भेट नाही फक्त तुम्ही माय बाप म्हणून आशीर्वाद ठेवा आणि शांत देत माग उभारा याला करू द्या काय करायचं नाही तुम्ही काळजी करू नका म्हणून डेव्हलपमेंट सुरू आहे आपल्याला वाटतं काही म्हणजे कधीच आपल्याला देखील होण्याची शक्यता आहे अरे मी म्हणलं मग आत्ता जायला तयार रे मी अरे ज्याला कलंकच नाही तो भेटत नुसतं कलंक असतात ते हो मला दार उघडा हो मला सटकवून पाठ सटकत नाही तुमच्या समोरून जाणार भीती नाही मान कापायला भेट नाही आणि जेलमध्ये गोळ्या घातल्या तरी भेट नाही अरे किती पवित्र माझ मरण येणार आहे मला म्हणायचं मराठा समाजासाठी हसत मारणारे किती पवित्र मरण यायला लागलं म्हणून जरा गेला जातीसाठी लढून आणि देवेंद्र फडणवीस मुळे देवेंद्र फडणवीस मुळ मला मरण यायला लागलंय छत्रपतीवर सुद्धा एक वार झाला होता एक आणखीन प्रतिक्रिया प्रवीण दरेकर यांनी तुमच्यावर आणखीन एक आरोप केला की शरद पवारांचे तुम्हाला दररोज फोन येत होते शरद पवार साहेबांना त्याच्यानंतर मी कधीच बोललो आणि मी पवार साहेब नाही प्रवीण दरेकर साहेबच नाही मी कोणाचीच मदत घेतली नाही कोणाची हा ते आले आल्यावर मी काय ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेस होतो वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबांची आणखी कुठला पक्ष ना बच्चू वोकुळूंची ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्याची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून त्याच्यात कोणाचीच मदत नाही कोणाचीच नाही ना शिंदे साहेबांची ना कोणाचीच आणखीन कोण कोण त्यांच्यात ना अजितदाची आणखीन कोणते कोणते पक्ष त्यांचे सगळे ना राजीव शेट्टी साहेबांची ना सदा गो खोत साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाचीच ना रामदास आठवले साहेबांची ना त्या हरिभ राठोड हो साहेबाची ना पंकजा मुंडे साहेबांची ना महादेव साहेबाजी साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठबर आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना जनता आम्ही मराठ्यांना फक्त एकच विनंती षड्यंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जायच्या रॅलीच्या आधी सांगितले फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेचा रास्त केले केले दुसरे दाखल केले म्हणून आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दा मीनायला सांगून करायला लावलं दुसरं तेरा मार्च मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला ती वीस कस काय झाली ती अॅडव्होकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे तो पेशल याचिका करता मग हे पंच्या शाळा आहेत तुमच्या गुन्हे माग घेतो ना अंमलबाजावणी करतो करीना आणि मला गुतवायचे प्लॅन सुरू झाले मी वय केलं इथं बसण्यापेक्षा तो आहे पण निष्ठा मी शकत नाही माय बाप मराठींना त्यांचं सरळ म्हणणं दहा टक्के करावं तरच समाज आपल्या बाजून होईल नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं तरच सत्ता येते तुमच्या सत्तेसाठी माय मराठीला बसून आणि त्यांना माहिती येऊ निष्ठावान पूर गे मी माझ्या बाप म्हणलं हे हरमपूर पोरग हे बदलू शकत नाही याचा गेम का म्हणून तुम्हाला बैठक घेऊन त्याशी सांगितलं मराठा समाजाला ते गेम करणारे आणि गेमाला भेटणं असलं मरण येणं लय भाग्य लागत आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणारे अरे मी हसत मरतो मराठ्यांना पण ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना दिल्याशिवाय सुट्टी नाही असं मरण यायला भाग्य लागतं मनोचार मरण पात करायला तयार आहे मराठ्यांचे कधी बी कधी बी संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझं संरक्षण करायला कारण मायबाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीर आहे खेटा कल किती खेटाचे यत्ता पठ्या तयार आहे चलो धन्यवाद एक शेवटचा प्रश्न म्हणतो आता सध्या जे काही डेव्हलपमेंट झालं तर आपण सध्या अपील करताय शांतीपूर्वक लाभ मराठी लोक आहेत त्यांनी खाजगी राजकीय प्रतिक्रिया येऊ शकते आता जे विधान विधानसभा पहिल्यापासून मराठा समाजाला मी सांगितलेलं आज नाही शांततेत आंदोलन करणारा तोच आमचा पहिल्यापासून काढा आज नाही सांगत जो कसल्या उद्रेक दाळपोळ करतो ते आपला नाही पहिल्यापासून कालही मी मुंबईला निघताना सांगितलं मी एकटा चाललोय कोणीही उद्रेक दाळपोळ करायचं नाही त्याला घडवून आणायचं त्याला बेचारा करायचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाही आणि नाही होऊ दिला मी परवा मांघारी फिरलो म्हणून मराठी निधी पुढे शांततेत राहायचं सगळे रास्ता रोको तीन तारखेच्या सुद्धा धरणे आंदोलनातच रूपांतर करा साखळी उपोषणात करा मी येतोय ये तुमच्या भेटीला आणि यांनी ये नाही येऊन दिलं मधी तर जेल मधून तुमचा संघ आहे पण तुम्ही हटायचं नाही माझ्या पाठीमागून मी हटत नाही मोर्चत घ्यायचं तर ओबीसीतून आरक्षण सगळ्या मराठ्यांच्या आमदार विरोधात गेले तरीही आपल्या लेकरासाठी आपण हटायचं नाही नेत्याला पक्षातल्याला बाप नाही मानायचं जातीलाच बाप मारायचं आणि जातीचेच पोर मोठे हो करायचे स्वतःच्या पोरासाठी लढायला शांततेत आशीर्वाद द्यायला सावधरा माझ्या पाठीशी मला न्याय देव कुठं न्याव द्या मनोजारांगे एक रुपयात सापडू शकत नाही कोणाला एक रुपयात हे शब्द शेवटपर्यंत सहा कोटी मराठ्यांचा मुलगा म्हणून तुम्हाला माय बाप म्हणून तुमचं पोरग सापडूच शकत नाही कुठं हे षड्यंत्र हाणून पाडणार आणि न्यायालय मला न्याय देणार मी मध्ये गेलो तरी बाहेर येणार चलो धन्यवाद